नमस्कार, Shandar News बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर, शिरोळ, हातकणंगले, वडगाव पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांना कडक इशारा. जयसिंगपूर पोलीस उपविभागीय स्तरावर रेकॉर्डवरील आरोपींचा प्रतिबंधक कारवाईसाठी कॅम्प. पाहूया सविस्तर बातमीपत्र. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर विभागामध्ये अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग कॅम्प इचलकरंजी अण्णासाहेब जाधव यांनी संबंधित विभागातील उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर व उपविभागातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आगामी काळात येणारे गणेशोत्सव व ईद ए मिलाद सणाच्या अनुषंगाने विशेष मोहीम राबवावी अशा सूचना केल्या होत्या. त्यानुसार शिरोळ, जयसिंगपूर, हातकणंगले, वडगाव पोलीस ठाणे अभिरेखावरील शरीराविरुद्ध, मालमत्तेविरुद्ध अवैध धंदे करणाऱ्या आरोपींना शिरोळ पोलीस ठाणे येथे शुक्रवारी सकाळी बोलावून घेतले. सर्व रेकॉर्डवरील आरोपींना आगामी सण उत्सव काळात आपले वर्तन चांगले ठेवून कोणताही गुन्हा घडणार नाही याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी सक्त सूचना देऊन यापुढे गुन्हेगाराविरुद्ध गुन्हा नोंद झाल्यास मोका, हद्दपारी, एन डी पी एस तसेच एम पी डी ए सारख्या कडक कारवाईमध्ये कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. सदर विशेष मोहिमेत जयसिंगपूर उपविभागातील दोनपेक्षा जास्त गुन्हे असणारे एकूण चौऱ्याहत्तर आरोपी हजर ठेवण्यात आले होते. सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगारांना त्यांनी त्यांचे वर्तन चांगले ठेवावे यासाठी त्यांच्याकडून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता अन्वये वैयक्तिक जात मुचलका तसेच दोन प्रतिष्ठित जामीनदार घेऊन त्यांच्याकडून चांगल्या वर्तणुकीचा बंधनपत्र अप्पर पोलीस अधीक्षक तथा विशेष कार्यकारी दंडाधिकारी गडहिंग्लज विभाग कॅम्प इचलकरंजी यांच्याकडे कार्यालयाकडून घेण्यात आले आहे.